जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, संध्याकाळचे चार वाजत आलेत. आवक पाहू शकता, जवळजवळ वरची बाजू ही भरलेली आहे. काही आडतदार आता ही वरची बाजू भरून खालच्या बाजूला गेलेत. आज मार्केट भरून आडतदार बाहेर जातील संध्याकाळी सहा साडेसहापर्यंतच. म्हणजे थोडक्यात आवक ही थोडी जास्त प्रमाणात आहे. पावसाने उघाड दिला आहे, त्यासाठी आज आवक वाढलेली आहे. पाहू शकता आपण, जवळजवळ हे शेड पूर्ण भरले व डाळिंबची आवक असल्यामुळे फक्त हे दोन गाळे डाळिंबमध्ये कांदा बसलाय. बाकी आता खालच्या बाजूला खाली करायचं काम चालू आहे. जेमतेम वीस हजाराच्या पुढे किंवा त्याच्याही पुढे आवक जाईल ही दाट शक्यता आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे आवक हे आजची ओघाने जास्तच दिसते. त्यातल्या त्यात संध्याकाळी आणि सकाळी किती आवकेचा ओघ होतो याच्यावर अवलंबून राहील. बाहेर तरी कर्नाटकमध्ये तसेच हैदराबादमध्ये आवकी कमी असल्यामुळे थोडाफार बाजारात एक दीड रुपयांनी वाढ झालेली पाहायला मिळाली, पण आवकी वाढल्यावर पुन्हा बाजारभाव जाग्यावर येतील, कारण कांदा खूप शिल्लक आहे, याच कोणाचं दुमत नाही. कांदा जास्त असल्यामुळे बाजारभाव सध्या तरी वाढतील याची अपेक्षा नगण्य आहे. पाहू शकता, खाली आवक करायचं काम चालू आहे. लवकरच काही आडतदार आतले शेड भरून बाहेर जातील. काही लोडिंग राहिली होती ती पण संपत आलेली आहे. पाहू उद्या काय बाजारभाव Live लिलावाद्वारे आपण पाहणारच आहोत. धन्यवाद.